सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी आज पुन्हा एकदा रामटेकडीच्या वैदूवाडी या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 17चे अपक्ष उमेदवार सुधीरभाऊ शिंदे हे नारळ या चिन्हाला घेऊन जनतेपर्यंत जात आहे, जनतेची गाठीभेटी घेत आहे. मात्र जनतेसोबत गाठीभेटी घेत असताना काय या प्रचार दरम्यान त्यांना अनुभव येत आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, मोठा जनसमुदाय आपल्या देखील पाठीमागं कायमच उभा असतो. मात्र आता प्रचार दरम्यान फिरत असताना काय प्रतिसाद नागरिकांकडनं तुम्हाला मिळत आहे, काय समस्या नागरिकांपासून तुम्हाला वारंवार ऐकण्यात येत आहे, काय सांगाल?
आता प्रचार करताना प्रत्येक गल्लीमध्ये जातो आहे. गल्लीमध्ये ना नागरिक डायरेक्ट सांगतात की बाबा हे रस्त्यांना एवढे खड्डे पडलेत की सांगू नका. आज तर एक असा अनुभव आला मला. आज साधारण मी गेलतो गोसाई वस्तीमध्ये. गोसाई वस्तीमध्ये गेले असताना तिथलं आहे ना शौचालय मला आहे ना एका महिलेने नेऊन दाखवलं की दादा बघा, तर तिथं शौचालय असं वाटत होतं की इथं 2 वर्ष ना कुणी साफ केलं नाही. असा आहे ना वाईट अनुभव आहे. आणि जनता माझ्या पाठीशी आणि ते म्हणतात की ना आम्हाला पण तुमच्यासारखा गोरगरिबामधलाच आणि आमच्यामध्ये उठणारा बसणारा आमचे जे प्रॉब्लेम आहेत ते समजून घेणाराच आम्हाला उमेदवार पाहिजे. इथं अनेक जण पैशाच्या जोरावर आहे ना खेळ करायला लागलेत, उड्या मारायला लागलेत, पैशाचा पाऊस पाडतायत. कुठं आले तर नागरिक कोण आजारी आहे पाजारी आहे तर इथं फटाकडे आलं की उमेदवार आला म्हणून फटाकड्याची आतिषबाज चाललेली आहे. त्या फटाकड्याचा कर्कश आवाजाने नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. आता तर नवीनच फॅड आलं. आज एकाची रॅली पाहिली, मी शांत पद्धतीने चाललो होतो. अक्षरशः निवडणूक आयोगाला मी यांना तक्रार करणार आहे. बुलेटचे फाड फाड आवाज, आजारी माणूस असतो, कुणाला हृदयाचा त्रास आहे, कुणाला कशाचा त्रास आहे, तर आपल्यामुळं आपण जनतेकडं मागायला चाललो आहे, जनतेवर रुबाब गाजवायला चाललो नाही. त्यामुळं तुम्ही शांततेमध्ये जा, नतमस्तक व्हा. जनता तुमची, जनता जनार्दन आहे, तुम्हाला दरबारामध्ये पण बसवते, तुम्हाला रस्त्यावर पण आणते. तर तुम्ही मागायला जाताना शांततेमध्ये जावा. तुम्ही आले म्हणून फटाकड्याचे हलगे ढोल ठीक आहे, हे पारंपरिक वाद्य ठीक आहे, पण बुलेटचे फाड फाड आवाज हे कशासाठी बाबा? आजारी माणूस असतो, एखाद्याला हृदयाचा त्रास असतो, कुणाला कानाचा त्रास असतो. या त्रासामुळं जनता अक्षरशः हैराण झाली. म्हणतात 8 वर्ष तर त्रास भोगतोयच तो भोगतोय, आता निवडणुका लागल्या तर निवडणुकामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ह्यांचा उत्मात कवर बघायचा. मी म्हणलं ताई हे चालते, फक्त तुमचं आहे ना बहुमोल मत तुम्ही अशा उमेदवाराला द्या की तुमची अडचण समजून घेईल आणि नेहमी तुमच्या पाठीशी राहील, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आरोग्याचा त्रास देणार नाही, अशा उमेदवाराला तुम्ही मत द्या. आणि मला आहे ना माझी जनता जनार्दनाने भरपूर प्रमाणामध्ये मला साथ द्यायला लागली, चांगला प्रतिसाद देतो आहे. कारण मी शांततेमध्ये माझ्या माता बहिणीपर्यंत पोचतो आहे, माझ्या आईपर्यंत पोचतो आहे, माझ्या काकीपर्यंत पोचतो आहे, माझ्या मामीपर्यंत पोचतो आहे. लहान मुलगा जरी असेल तर मला ना आवर्जून येतो आणि म्हणतो काका नारळ.
नारळालाच माझ्या वडिलांना सांगणार, मी नारळालाच मतदान करायला लावणार.
प्रचार दरम्यान फिरत आहे, नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे, नागरिकांकडून वारंवार आपल्याला समस्या सांगितल्या जातात, मात्र या समस्या सोडवण्यासाठी आपण पुढं चालून कशा पद्धतीचे ठोस पावलं उचलणार आहात त्याबद्दल काय सांगाल?
मी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये गेल्यानंतर प्रथमतः दुसऱ्या दिवसापासूनच माझे जन समुदायामध्ये फिरणं चालू असेल. प्रत्येक वस्तीवाड्यावर मी जसं माझं हे एक ड्युटी मला जनता देणार आहे, वस्त्यावाड्यावर मी जाणार, मी फिरणार, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करणार. पहिल्यांदा जिथं जिथं खड्डे आहेत ते खड्डे नवीन रस्ते करायचा निर्माण करायचं काम करणार आहे. शौचालयाचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. आज एका माझ्या आईने मला नेऊन त्या शौचालय दाखवलं, मला त्या शौचालयाची दुर्दशा पाहून अक्षरशः मलाच उलटी आल्यासारखी झाली होती. त्यामुळं पहिलं आहे ना माझ्या महिलांसाठी, माझ्या बांधवांसाठी पहिले ते शौचालयाची नवनिर्मिती करणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की नागरिकांच्या अक्षरशः घरामध्ये चेंबरचं पाणी तुंबलं जातं आहे, परंतु आहे ना लवकर ते जुने लाईनी झाले, त्यामुळं पाणी ड्रेनेज गोल चेंबर भरले असल्यामुळं चौकोनी चेंबरचं पाणी जात नाही. त्यामुळं पहिल्या नंबरने ड्रेनेज लाईन मला टाकून घ्यायची या प्रभागामध्ये. आणि प्रभागामध्ये हे कामं करत असताना माझ्या माता, माझ्या आई बहिणींचा, माझ्या महिलांचा मान सन्मानसुद्धा राखायचा आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सुधीरभाऊ शिंदे हे अपक्ष उमेदवार आहे, नारळ या चिन्हाला घेऊन जनतेपर्यंत पोहोचत आहे, जनतेचा देखील चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. नागरिक त्यांना वारंवार आपल्या प्रभागातल्या प्रलंबित प्रश्न आहेत, समस्या आहे ते त्यांना सांगत आहे. मात्र पुढं चालून 16 तारखेला काय होणार हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सुधीरभाऊ शिंदे यांच्या सौभाग्यवती हे देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचारामध्ये रोडवरती उतरलेले आहेत, ते सुद्धा त्यांच्या वारंवार सहभाग झालेले आहेत, प्रचारामध्ये त्यांना साथ देत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू. ताई, काय वाटतंय तुम्हाला, सुधीरभाऊ शिंदे यांनी जो या निवडणुकीमध्ये घेतलेला निर्णय आहे, निवडणूक लढवायची हा जो निर्णय, या निर्णयाला आपण कितपत ठाम आहात?
मी 100% त्यांच्या पाठीशीच राहणार आहे.
नक्कीच प्रत्येक पत्नी आपल्या पतीच्या प्रत्येक कामामध्ये खांद्याला खांदा लावून पुढं नेत असते. संसाराचा गाडा असो, मग प्रभागातले प्रलंबित प्रश्न असो, परंतु आपण पाहतोय अनेक बलाढ्य असे पक्ष आहेत, प्रचाराला मोठी गर्दी आहे, गाजत वाजत प्रचार सुरू आहे. मात्र आपल्या या ठिकाणी ना गाजा आहे, ना वाजा आहे, ना बँड बाजा आहे, तरीसुद्धा आपण या ठिकाणी अतिशय शांत पद्धतीने प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कसं पाहता तुम्ही 16 तारखेचा निर्णय हा कसा असेल, 16 तारखेचा निकाल?
हा सर्वस्वी जनतेचा प्रश्न आहे, जनतेने निवडून द्यायला पाहिजे.
जनतेने निवडून द्यायला पाहिजे.
का तुम्हाला असं वाटतं जनतेने तुम्हाला निवडून द्यायला पाहिजे?
कारण आम्ही सर्वसामान्य घरातून आहोत. सर्वसामान्यांची मी पण म्हणजे मी सर्वसामान्य घरातली आहे. सर्वसामान्यांनी सर्वसामान्याच्या पाठीशी राहावं असं मला वाटतं.
तुम्हाला वाटतंय या प्रभागातली जनता मतरूपी आशीर्वाद देऊन त्यांना निवडून देतील?
देईल, 100% देतील असा विश्वास आहे मला.
100% देईल असं तुमचा ठाम विश्वास आहे?
ठाम विश्वास आहे.
या प्रभागासाठी काही योगदान आहे का त्यांचं?
आहे ना.
काय योगदान आहे?
या प्रभागासाठी त्यांनी वारंवार चेंबरचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, काही सत्ता नसताना, काही हे नसताना त्यांनी म्हणजे सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्य असून आम्ही म्हणजे काम करतात ते.
काम केलं, काम केले म्हणून जनता आपला साथ देईल, तुमचा ठाम विश्वास आहे, बाजी मारणार.
हो, देणार ना. हो, मारणार.
बरोबर आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दीदी, खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सुधीरभाऊ शिंदे हे प्रभाग क्रमांक 17मधून नारळ या चिन्हाला घेऊन जनतेची सेवा करण्यासाठी पुढे येत आहे. जनतेची सेवा करावी अशी त्यांची संकल्पना आहे. मात्र या प्रभागातली जनता सेवा करण्याची संधी त्यांना देईल का? तुम्हाला काय वाटतंय?
देईल, 100% देईल.
देईल, 100% देईल.
देणार देणार, हा देणार.
100 देणार देणार. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे आम्ही.
कुठल्या बी गोष्टीला आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आमचा लाईट गेली आम्ही त्यांना सांगतो. आमच्या नळाला पाणी नाही आलं, कुठं चेंबूर तुंबलं, कुठं काय झालं, आम्ही दारात जातो. आम्हाला कधी नाही म्हणत नाही. काम करायच्या नंतर मावशी आई आतमध्ये या, आतमध्ये या, बसा, आम्हाला खुर्ची देणार, बसवणार हक्कानी. आम्ही तिथं जातो.
इज्जत करणार सगळ्यांची, आईची, बहिणीची, सगळ्यांची इज्जत करणार.
हा, सगळ्यांची इज्जत बिज्जत इज्जत करणार. आम्हाला कुठल्या बाबतीत कधीच असं अनाकानी आणि असं नाही का हो बघू नंतर, असं कधीच बोलले नाही आम्हाला.
हा
बर,
अर्ध्या रात्रीला आमच्यासाठी उभे आहेत सुधीर भाऊ शिंदे.
कोण? सुधीरभाऊ शिंदे
हा, आमच्यासाठी कधी पण उभे आहेत. कधी कधी पण रात्री बी जावा, दार ठोका, उठणार म्हणजे उठणार, बाहेर येणार.
कधी पण उभे. बर, अडचणी सॉल्व करणार,
हा, असे हो, ओके ओके, करणार,
हा हा करणार, 100% करणार आहे,
करणार.
100% करणार, कधी नाही म्हणत नाही आहे
करणार आहे.
बर, त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का तुम्हाला?
कोणा.
हो माहिती आहे.
हो, माहिती आहे ना.
काय चिन्ह त्यांचं?
नारळ, नारळ, हां,
काय? नारळ.
हा, नारळ फुटणार आहे 16 तारखेला.
नारळच फोडणार आहे आम्ही, नारळच फोडणार आहे.
हा
हा,
नारळ फोडणार,
हा, फोडणार, 100% फोडणार आम्ही.
फोडणार, त्यातलं खोबरं बी खाणार, खाणार पण.
फोडणार, विजयाचा गुलाल उधळणार,
हा, उधळणार उधळणार,
हो, उधळणार, उधळणार, आमच्या हाताने उधळणार, आमच्या हाताने उधळणार आम्ही.
उधळणार, हा, बाजी मारणार
मारणार, 100% मारणार,
मारणार मारणार, 100% बाजी मारणार,
100%.
1001% मारणार.
100 मारणार.
तुमचं मत कोणाला?
सुधीर भाऊ शिंदेला.
शिंदेला.
सुधीरभाऊ शिंदेंना.
हा, सुधीर भाऊ शिंदेला.
हो, आमचं मत सुधीरभाई शिंदेला.
दुसऱ्याचं काय?
दुसऱ्याचं बघू,
दुसऱ्याचा काय विचार केला का नाही?
हे करू ना दुसऱ्याचं पहिले, आमच्या लेकाचं पहिले.
करू पहिलं लेकाचा.
हा, आमच्या लेकाचं पहिले.
जे काम करते त्यांचाच करू विचार आम्ही.
हा, आमच्यासाठी धावणारे, आम्ही त्यांच्या मागं धावणार.
बरं, आपला लेक कोण?
सुधीर शिंदे.
सुधीर भाऊ शिंदे आपला लेक, लेकाचा गुलाल उधळणार.
हो, लेक. हा, आई उधळणार.
नारळ पण फोडणार.
काय असलं ना
नारळ बी ताई, तुम्ही पण बोलताय, काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
हा, नारळ बी फोडणार.
आत्ता बोलत होते, काय सुधीर भाऊ शिंदेबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद वाटतो आम्हाला.
हाँ, अच्छा लगता हमको. आधे रात को उठ के आते, काम करते, हमारा कोई भी प्रॉब्लम हो सॉल्व करते. चेम्बर का, पानी का बहुत परेशानी चलती है हमारे को हमेशा. तो सुधीर भाऊ शिंदे को बोले ना, बराबर ये करते फिर. सुधीर भाऊ शिंदे.
काय तर कोणाचे भांडणं बी झाले तर आमच्या मागं लगेच येतात. असं म्हणत नाही का काय ह्यांना हे करतात का, त्यांच्या पाठीमागं कोण नाही, आम्ही आहे. डायरेक्ट असे म्हणतात.
क्या कहेंगे तुम इसके बारे में?
सही बात है.
सही बात है.
सही बात है.
मोहल्ले में कुछ भी तकलीफ हो, सुधीर भाऊ आते?
हाँ. आते आते, 100% आते सुधीर भाऊ. दवाखाने का कुछ प्रॉब्लम रही, ऐसा कुछ प्रॉब्लम रही तो सुधीर भाई आते.
आते, मदद करते?
आते. करते करते, 100% मदद करते सबकी.
अपने मोहल्ले में सभी अड़चनों को दूर करने के लिए सुधीर भाऊ आते हैं.
आते.
तो इस बार तुम उनको मदद के लिए जाएंगे क्या?
जाएंगे, 100% जाएंगे हम.
जाएंगे?
जाएंगे.
वो तुमको मदद करते, तुम उनको मदद
करेंगे, करेंगे.
ना, क्यों नहीं करेंगे?
करेंगे?
हाँ, फिर?
कैसा मदद करेंगे?
10 बार.
10 बार मदद करेंगे.
उन्होंने एक बार करे तो हम 10 बार करेंगे.
10 बार
करेंगे.
हाँ, 10 बार करेंगे.
फिर क्या फोड़ेंगे इस बार?
नारियल.
नारियल फोड़ेंगे?
हाँ.
नारियल फोड़ेंगे.
बिस्मिल्लाह बोलेंगे, नारियल फोड़ेंगे.
अरे बाप रे!
हाँ.
फिर घड़ी के बारे में क्या?
घड़ी के बारे में भी करेंगे, ऐसा थोड़ी है. अभी अपनी बारी वो चार चिन्ह है ना, तो एक कुछ थोड़ी देंगे, हमारा हक है जिस पे उसको देंगे हम. हाँ, पण पहले हमारा नारियल.
सुधीर भाऊ शिंदे.
पहले हमारा नारियल पे एक वोट रहेगा.
पहला नारियल.
पहला नारियल, बाकी सब बाद में.
नारियल फोड़ेंगे, बाकी आगे सब काम होंगे.
बाकी सब बाद अब की बार नारियल.
बाद में.
ना, अब नारियल फोड़े ना, सब काम होते बाद में.
अब की बार नारियल की सरकार.
नारियल की सरकार.
हाँ.
हाँ.
प्रभाग में नारियल की सरकार.
नारियल की सरकार.
त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी पाहिलं तर भाऊ आहेत, भाऊसोबत देखील आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतंय तुम्हाला, सुधीर भाऊ शिंदे योग्य उमेदवार आहे का?
अरे भाऊ, मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. सुधीर शिंदे उमेदवार ती आत्ता आत्ता होणारच आहे, मगर माझा मित्र आहे, जवळचा आहे. जवळचा मित्र अशासाठी आहे का, करोनामध्ये मला लॉकडाऊनमध्ये माझा अटॅकचा प्रॉब्लेम आला होता. माझ्या घरात नाही पैसे होते, नाही का होते. ती भावानी मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं. कोणी मला उचलत नव्हतं, नाही कोणी माझ्या बाजूला होतं ना बाजूला होतं. ती माझा भाव माझ्या समोरचा होतं. ती आलं आलं मला उचललं, मला दवाखान्यात घेऊन गेले. दवाखान्यात घेऊन गेले, मला म्हणले काय पैशाची काय काळजी करू नको, मी हे पाठीमागं मी सगळे करतो. मी तर दवाखान्यात मला काय माहीत नाही. माझा पोरगा म्हणलं, माझी बायको म्हणली काय सुधीर भाऊ तुमच्या संग संग होतो, तुमचा भाऊ म्हणजे जो माझा पोटाचा भाव होतो ते मागं होतं, मगर सुधीर भाऊ माझे पुढं होतं.
यामुळं मी काय म्हणतो, माझा सुधीर भाऊ आमचे काय पण प्रॉब्लेम असू दे आमच्या घरातला, काय पण म्हणजे भांडणं झाली नवरा बायकोची या पोराची, ती आमच्या घरी येते, घरी म्हणून सगळं समजून समजून जाते. म्हणजे लोक लई लई आले आमच्याकडं, काय भाऊ आम्हाला मतदान द्या, आम्हाला हे द्या. बरं, जो आमच्या जवळचा आहे माणूस, जो आमच्या अडचणीला येतो आहे, अर्धी रात्री त्यांच्या ऑटो हसून आम्ही कधी म्हणलं भाऊ इथं हॉस्पिटलला जायचं आहे, ती डोळ्यात पाणी टाकतो आहे और आमच्या संग येतो आहे. तो अशा माणसाला आम्ही नारळ फोडणार. काय पण कोणी आम्हाला लाखो रुपये पण देणार तो आम्ही घेणार नाही, आम्ही फक्त नारळ फोडणार आहे.
नारळ फोडणार.
नारळ कसा पण मतदान आम्ही फोडणारच आहे.
पण त्यांच्या पाठीमागे जनता नाही, जनार्दन नाही, प्रचारासाठी वाजा गाजा बँड बाजा नाही, मग कसं काय निवडून येणार?
अरे ऐका, बँड बाजा लोक कशाला वाजवतो का लोक बाहेर निघा पाहिजे.
काय वाटतं?
बरं, आमचा भाव घरात जाऊन लोकाला समजून, लोकांसंग बोलून ती आमचा मन लय शांतमध्ये राहतो आहे. यामुळे शांतमध्ये जातो आम्ही, सगळं प्रचार करतो करू घराघरात. लोक ही म्हणते की बाबा आम्हाला ही प्रचार चांगला वाटतो आहे. कसा काय कोणी लोक आजारी हटतं घरात आहे, ते बँड वाजामध्ये अरे पोराला सांगतात, अरे त्याला सांगा बंद करा. आता बंद करायला कसं सांगणार त्यांना येऊन खाली? यामुळं आमचे बाजा गाजा काय नाही. आमचा भाव आम्ही चार माणसं घेऊन फिरतो आम्ही, व लोकाला माहीत आहे का कसला माणूस आहे, काय माणूस आहे. यामुळं आम्हाला नारळ वाजवायला पाहिजे, नारळ आम्हाला फोडायच फोडायचं कसं पण.
निवडून येतील का?
18 100%, 100% येणारच.
100% निवडून येतील, प्रचारासाठी जनता जरी पाठीमागं नसली तरी 15 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद देणार.
देणार देणार भाऊ, देणार, कसं पण देणार. और आम्हाला सुधीर भाऊ येणार आहे.
तुमचं मत कुणाला?
नारळला, नारळला.
नारळला. दुसऱ्याचं काय?
दुसऱ्याचा बघू ना, मेन माझा जवळचा भाव आहे त्याला बघू, नंतर बघू ना. 4-3 मत माझा हसन, 3 मत कोणाला द्यायचं ती पण माझ्या मनात आहे.
पहिला आपला जवळचा भाऊ सुधीर भाऊ शिंदे, नंतर बाकीचा नंतर विचार करू.
सुधीर भाऊ शिंदे, नंतर विचार करू भाऊ. माझा भाऊ सुधीर भाऊ शिंदे माझा जवळचा माणूस आहे, माझा भाऊ हकानी काय झालं पण तर मी त्याला हकानी मी नाही जाणार तर माझी बायको जाणार, माझा पोरा जाणार, माझा लेक जाणार, त्याला काका हे झालं ते झालं.
बर,
मगर लोक माझ्याकडे येणार नाही. कशासाठी? ही माझ्यासमोर राहतो आहे, यामुळं मी त्याला सगळं गोष्ट सांगतो. माझं कधी चेंबर भरलं, मला सुधीर भाऊ चेंबर भरलं भाऊ, ती लगेच सकाळ सकाळ फोन करतो, लगेच चेंबरवाले येतो. मी कोणाचं मी जाऊ शकत नाही और कोणी माझ्याकडे येऊ शकत नाही. ही माझा भाव हकानी, मी त्याला हकानी सांगू शकतो. यामुळे माझा मतदान फक्त नारळाला मी देणारच.
बर,
माझ्या घरचे पण मतदान मी म्हणलं नारळाला द्यायचं आहे. माझ्या स्वतःच्या मध्ये 25 मध्ये माझ्या घरातल्या लोकांना मी सांगितलं फक्त आपण नारळाला पहिले वाजवायचं, नंतर पण 4-3 मत राहणार कोणाला द्यायचं ते द्यायचं.
म्हणजे 15ला नारळ फुटणार,
फुटणार, 100% फुटणार भाऊ. ही तर मी देवाला पण सांगून टाकले, देवाकडं मी गेलते, देवाला पूजापाठ केली, देवाला पण एक नारळ फोडलं मी.
फुटणार.
मी म्हणलं माझा सुधीर भाऊ या पाहिजे बघ. सुधीर भाऊ आले आले मी 2 बकरे कापणार.
बर, 2 बकरे.
बर, 2 बकरे.
लय मोठं बोलले वाटत नाही?
नाही नाही नाही, मोठं नाही बोललं भाऊ, माझा मनासारखं आहे. मी जो बोललो मी तीच करणार.
करणार?
करणार, 100% करणार.
येणार?
येणार, येणार, 100% येणार भाऊ.
गुलाल उधळणार?
ओंढरणार.
बाजी मारणार?
मारणार भाऊ.
त्यांचं चिन्ह काय?
नारळ.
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 एकच?
एकच नारळ. बघा, नारळ लागतो कोणाला? देवाला नारळ लागतोय, मंदिराला नारळ लागतोय, मस्जिदला नारळ लागतोय, आपण कालवण खातो त्या पण नारळ लागतोय. मग आम्हाला नारळ पाहिजे.
प्रत्येक मंदिर, मस्जिद आणि प्रत्येक गोष्टीला नारळ लागतोय.
लागतोय.
मात्र या 15 तारखेला मतदान रूपी आशीर्वाद नारळाला मिळेल का?
मिळेल, मिळेल, मिळेल भाऊ, 100% मिळेल.
16 तारखेच्या निकालामध्ये नारळ बाजी मारल का?
मारण भाऊ, मारण. ही तर आमचा लय विश्वास आहे.
विश्वास आहे.
विश्वास आहे, लय विश्वास आहे.
सगळे नारळ घेतील?
घेतीन, घेतीन.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय तर प्रभाग क्रमांक 17मधून अपक्ष असणारे उमेदवार ते म्हणजे सुधीरभाऊ शिंदे नारळ या चिन्हाला घेऊन जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोचत आहे. अनेक पक्ष आहेत जे बलांड आहेत, गाजावाजा बँड बाजा घेऊन जनतेसोबत येत आहे, जनतेच्या पुढं जात आहे, जनतेला आकर्षण करत आहे. मात्र सुधीरभाऊ शिंदे यांच्याबद्दल विचार करायचं म्हटलं तर यांच्या प्रचारामध्ये ना गाजा आहे, ना वाजा आहे, ना बँड बाजा आहे, ना जनता जनार्दन आहे. परंतु प्रत्येक नागरिकांचा ठाम विश्वास आहे की येत्या 15 तारखेला नारळ फुटल्याशिवाय राहणार नाही आणि 16 तारखेच्या निकालामध्ये विजयाचा गुलाल हा नारळ उधळल्याशिवाय राहणार नाही असं जनता म्हणते आहे. मात्र पुढं चालून काय असणार आहे हे चित्रीकरण देखील पाहणं आपल्याला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विवेक कोळीसह मी मनीष कांबळे, रामटेकडी.